नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे पेठवडगावमधून. काश्मीर खोऱ्यातील पहलगाम इथं झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ पेठवडगाव मुस्लिम समाजाच्या वतीने आज शांततेने निषेध मोर्चा काढण्यात आला. या निषेध मोर्चाला मस्जिदपासून सुरुवात झाली. निषेध मोर्चा प्रमुख मार्गावरून व्यापारी पेठ नगरपालिका चौकात आला. यावेळी नगरपालिका चौकामध्ये निषेध सभा झाली. पाकिस्तानच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. जला दो, जला दो, पाकिस्तान जला दो, मुर्दाबाद मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणांनी नगरपालिका चौक अगदी दणाणून गेला होता. यावेळी मुस्लिम समाजाचे अध्यक्ष गुलाब बागवान यांनी भारतामध्ये हिंदू मुस्लिम समाज गुण्यागोविंदाने राहत असताना या दोन्ही समाजामध्ये वाद निर्माण करायचा प्रयत्न दहशतवादी यांच्या माध्यमातून पाकिस्तान करत आहे, पण हे त्यांचे मनसुबे यशस्वी होणार नाहीत. भ्याड हल्ला करणाऱ्या दहशतवादी आणि पाकिस्तानचा मी जाहीर निषेध करीत आहे. राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष फिरोज बागवान म्हणाले, पाकिस्तानी अतिरेक्यांनी धर्माच्या नावाचा वापर करत भारतीय पर्यटकांच्यावर हल्ला केलेला आहे. तो पूर्णपणे भ्याड असून पाकिस्तानने देशातील हिंदू मुस्लिम यांच्यामध्ये दरी निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे, जेणेकरून भारतामध्ये दोन्ही समाजामध्ये वाद निर्माण होईल. पण आपला देश शांतताप्रिय असल्याने पाकिस्तानचे स्वप्न धुळीस मिळेल यात शंका नाही. वडगाव शहरातील मुस्लिम समाजाच्या वतीने पाकिस्तानचा आम्ही जाहीर निषेध करीत आहोत. भारत सरकारने भारतीय सैन्यांना पूर्ण अधिकार देऊन या भ्याड हल्ल्यापासून भारताला कायमस्वरूपी वाचवावे असे मत व्यक्त केले. यावेळी बारूद महालदार, राजू कवठेकर, बबलू खाटीक, समीर मुजावर, मियालाल पटवेगार, सोहेल पटवेगार, उमेद मोमीन, राजू अत्तार, अमीन तांबोळी, दाऊद सुतार, अल्लाबक्षा शेख, तौसिफ खाटीक यांच्यासह मुस्लिम समाजाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हिंदुस्तान जिंदाबाद, भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम.
काश्मीरमध्ये जो काही प्रकार घडलेला आहे हा खरं तर या संस्कृतीला बाधक असा प्रकार आहे. देशाची संस्कृती ही अतिशय शुद्ध आणि निर्मळ असणारी संस्कृती, या संस्कृतीत असं काही घडतंय त्या देशातल्या राहणाऱ्या प्रत्येक लोकाला आहे की सहन होत नाही. याचा पुनर्भाव झाल्याशिवाय राहणार नाही आणि त्या देशातील मुस्लिम आणि मराठा आणि 18 पगडीचे जातीचे लोक या देशात राहतात हे अतिरेक्यांनी विसरू नये.
या लोकांची सगळ्यांची एकी असल्यामुळं ह्या भारताचा जो आहे निभाव लागलेला आहे आणि हा भारत एकीने चालणार आणि एकीने चालत राहील याची ग्वाही जी आहे हा मुस्लिम समाज या देशाला आम्ही स्वतः देत आहेत. एवढं बोलून मी माझं वाटतं.
काश्मीरला गेले असताना पाकिस्तानी अतिरेक्याने 28 आपल्या भारतवासियांची हत्या केली. त्या हत्येच्या पाठीमागे एकच फक्त उद्देश आहे की भारतामधल्या हिंदू आणि मुस्लिम लोकांच्या मध्ये फूट पाडायची आणि गुन्ह्यागोविंदांना आणणाऱ्या भारतामध्ये अशांतता पसरवायची. पण कितीही काही प्रयत्न केले तर भारत हा शांतता मार्गाने जाणारच आहे आणि भारत त्या लोकांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आणि या घटनेचा आम्ही वडगाव मुस्लिम समाजाच्या वतीने जाहीर निषेध करतो आणि त्या अतिरेक्यांचा बिमोड व्हावा अशी मी मागणी करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.